हॅलो मंडळी, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्लॉगमध्ये आणि आपल्या चॅनलचं नाव आहे वन Ride with Akash. तर मित्रांनो, व्लॉग बघताय ना, बघायलाच पाहिजे तुम्ही व्लॉग. जोपर्यंत तुम्ही बघणार नाही तोपर्यंत समजणार कसं. आपण नवीन नवीन यूट्यूब चॅनल ओपन केला, व्हिडिओ अपलोड केले फक्त सहा. त्याच्यामध्ये पण एकविरायच्या दर्शनाला गेलो तेव्हा दोन पार्टमध्ये डिवाईड केला होता. शिवनेरीला गेलेलो तेव्हा पण दोन पार्टमध्ये डिवाईड केला होता तो व्हिडिओ. पण त्या व्हिडिओंना जेवढे व्हिडिओ अपलोड केले त्या प्रत्येक व्हिडिओला तुमचा जो सपोर्ट भेटला आहे ना, ऑसम. म्हणजे असं वाटलं नव्हतं मला की एवढं सपोर्ट भेटेल तुमचा. असंच पुढे सपोर्ट करत राहा मित्रांनो. आजची राईड घरातून निघताना शूट नाही केली आहे, डायरेक्ट रस्त्याच्या मध्ये आलो. म्हणजे घरातून बाहेर आलो, अर्ध्या रस्त्यामध्ये आलो आणि अर्ध्या रस्त्यामध्ये आल्यानंतर व्हिडिओ शूट करायला चालू केला आहे. आत्ताशी ग्लोव्ज वगैरे घातलेत आणि निघालो आता. अजूनपर्यंत काही ठरवलं नाही कुठे जायचं आहे, जाता जाता ठरेल कुठे जाऊया आणि कुठे नको जाऊया. घरातून निघालो, गाडी काढली आणि राईडला तर निघायचंच होतं आज मला, काही पण करून राईडला निघायचंच होतं. निघालो आणि निघाल्यानंतर कॅमेरा चालू नाही केला, कारण मला माहिती आहे पावसाचा टाईम आहे, पाऊस कधी पण पडू शकतो आणि वातावरण फुल पावसाचं झालं होतं मगाशी. मग त्याच्यामुळं मग काय केलं, आता गाडी काढली, अर्ध्या रस्त्यामध्ये आलो आणि रस्त्यामध्ये थांबून मग गोप्रो वगैरे लावला हेल्मेटला आणि निघालो. आजची राईड आहे ना अजूनपर्यंत ठरवलं नाही. राईडला निघालोय तरी पण अजून ठरवलं नाही कुठे जायचंय आणि कुठे नाही जायचंय. सकाळ सकाळचं वातावरण आहे मस्तपैकी, अं, आभाळ तर भरलेलंच आहे, पाऊस नाही पडत आहे, फक्त वातावरण एकदम डेंजरस झालेलं आहे. नॉर्मल नॉर्मल जसं काय आता पाऊस पडेल कधी पण, पण ह्या वातावरणामध्ये सकाळची राईड करायला मजा येते. सकाळच्या अशा थंडमय वातावरणामध्ये ना गाडी चालवायला अशी मजा येते ना, असं वाटतं गाडी ना फक्त चालवतच राहावी जोपर्यंत रस्ता संपत नाही तोपर्यंत. पण आहे ना आपल्याकडे टर्म आणि कंडिशन भरपूर आहेत. आजच्या राईडचा प्लॅन तर काहीच केला नाहीये, फक्त आहे ना उठलोय सकाळी, आंघोळ केली, मस्तपैकी बॅग भरली आहे, कॅमेरा घेतला त्याच्यात आणि निघालो लगेच.
काहीतरी प्लॅन केला पाहिजे, कुठं जायचं काय, काहीतरी बनवलं पाहिजे, जरा विचार केला पाहिजे. फक्त गाडी चालवतोय मी, गाडी चालवता चालवता जरा प्लॅन पण केला पाहिजे की अरे बाबा कुठं गेलं पाहिजे आपण. टेडे टेडे टेडिंग टेडिंग टेडिंग. ओय ओय ओय. बघा, काहींनी ना मेसेज केला होता मला की तुझ्या गाडीचा मीटर नाही दिसत. तर भावांनो, खरंच माझ्या गाडीचं मीटर आहे ना गेलं आहे. मी आहे ना गाडीचा मीटर दिसत नाही म्हणून नाव आहे ना याच्या गाडीच्या मीटरवरती मी नाव लिहिलं आहे माझं स्वतःचं, यूट्यूब चॅनलचं नाव आणि इंस्टाग्रामचं नाव. आणि सरांनी मेसेज केलेला की दिनेश कोण आहे त्याची ओळख करून द्या. पण आज खरं सांगतो, आजच्या राईडला दिनेश आलाच नाही, नाहीतर तुमची आज ओळख करून दिली असती. काही लोक भरपूर कमेंट करतात की तू गाडी पळवतोस ना, जरा स्लो गाडी चालव, जास्त फास्ट गाडी नको चालवू. भावांनो, मी जास्त फास्ट गाडी नाही चालवत. मी गाडी आहे ना गाडी नॉर्मल स्पीडलाच पळवतो. पण जोपर्यंत आहे ना एक ॲक्च्युअल बघायला गेलं ना तुम्ही, जेव्हा तुम्ही रायडिंग करताय आणि हे असं वातावरण असेल ना समोर, एकदम थंड हवा लागते आपल्याला, एकदम क्लायमेट चेंज झालं आहे आणि तुम्हाला गाडी चालवायची आहे, ही जोपर्यंत तुम्ही गाडी आहे ना गाडी शंभर क्रॉस करत नाही ना तोपर्यंत मजाच नाही येत. आता आपण Badlapur अंबरनाथच्या रस्त्याला आहे. पहिले आपण काय करूया माहिती आहे का, इथून निघूया. इथून आपल्याला जवळ पडेल Kondeshwar Temple, आपण तिकडे जाऊन येऊया. कसं मित्रांनो, जॉबला पण जायचं, व्हिडिओ पण बनवायचे, व्हिडिओ परत एडिटिंग करायचं, परत व्हिडिओ अपलोड करायचा, त्यासाठी मला थोडा टाईम लागतो. आणि व्हिडिओ जर व्हिडिओ एडिटिंग जे तुम्ही बघताय ना, तुम्हाला असं कधी कधी वाटत असेल की व्हिडिओ एडिटिंगमध्ये काही फॉल्ट वाढत असतील ना, तर मित्रांनो व्हिडिओ एडिटिंग मी स्वतः करतो. मी असं कोणाला एडिट वगैरे करायला देत नाही. त्याच्यामुळे जसा व्हिडिओ एडिट होईल तसा मी अपलोड करतो फक्त. भावांनो, गाडी चालवायला फुल मजा येते, फुल एकदम ऑसम. असं वाटतंय कुठेतरी लांब आलोय, पण मला मला माहिती आहे मी किती जवळ आहे. माझ्या घरापासून मी लय जवळ आहे, पण रस्ता आणि क्लायमेट बघून असं वाटतं की मी बाहेर आलोय कुठेतरी. या रस्त्याला ना भावांनो सर्व फार्म हाऊस आहेत आजूबाजूला, आणि समोरचं जर तुम्ही वातावरण बघत असाल ना, असं वाटतं की पाऊस कधी पण पडू शकतो.
भावांनो, हे वातावरण बघायचं असेल ना तर इथेच यावं लागतं. This is the view. बाबा पहिले आपण इथे थांबूया, आधी आपण व्ह्यूचा आनंद घेऊया, बाकी तर जाऊ द्या नंतर. मंडळी, आता जो तुम्ही व्ह्यू बघितला आहे ना मंदिराच्या इथला, पहिलेपेक्षा भरपूर चांगला बनवला आहे. कारण आता जेव्हा पाणी ओव्हरफ्लो होतो, जेव्हा पाणी म्हणजे जेव्हा पाणी भरपूर भरतो तिथे कोंडेश्वरचा जो वॉटरफॉल आहे तिथे जेव्हा पाणी जास्त होतं ना तेव्हा ते बंद करतात. तर आज आहे ना बंद होतं, कारण की आहे ना पाऊस भरपूर पडला दोन दिवसामध्ये, तर वॉटरफॉल बंद करून ठेवला होता. तर आपल्याला जास्त तिकडचं शूट करता आलं नाही. तरी मी खिडकीच्या बाहेर जरा ते जाळी टाईप लावलं ना, तिकडून आम्ही म्हणजे असं हात टाकून मी व्हिडिओ शूट केला थोडाफार नॉर्मल, जास्त नाही. याच्या आधी आम्ही, मला तरी असं वाटतं मी कॉलेजला असताना आलो होतो, भरपूर वर्ष झाले, तेव्हा मी बघितला होता कोंडेश्वर वॉटरफॉल. त्याच्यानंतर आज आलो आहे, भरपूर चांगलं वाटलं, भरपूर मजा आली. पहिले कॅमेरा पण अलाउड नव्हता मंदिरामध्ये, आत्ता अलाउडच नव्हता, होता की नव्हता ते माहीत नाही, कारण तिथे काय लिहिलेलं नव्हतं की कॅमेरा अलाउड नाही आहे की काय. मी गेलो, कॅमेरा ओपन केला डायरेक्ट मंदिरामध्ये गेल्यानंतर आणि शूट चालू केला.
खरं म्हणजे गाडी चालवायला खूप मजा येते या रस्त्याला, कारण रस्ता खाली आहे पूर्ण, पाऊस नाही आहे, प्लस क्लायमेट वातावरण पावसाचं आहे पण पाऊस पडला नाही अजून, त्याच्यामुळे त्याच्यामुळे जरा मजा येते गाडी चालवायला. आणि क्लायमेट एवढा मस्त आहे ना, फुल थंड वातावरण, असं वाटत नाही की दुपारचे बारा वाजलेत. मंडळी, अचानकमध्ये केलेल्या राईडला जी मजा येते ना, ती मजा अशी येत नाही कधीच. आता मी घरी होतो, मी विचार केला की मला राईडला जायचं आहे, तो कुठेतरी गेलं पाहिजे, कारण घरामध्ये बसल्यानंतर असं वाटतं की बाबा गाडी काढावी, कुठेतरी जावं, जरा मनाला शांत वाटतं. पण विचार करत होतो कुठे जायचं कुठे जायचं, नंतर विचार केला, अजून एक विचार केला, बरं घरातून निघूया पहिले, नंतर डिसाईड करू कुठे जायचं. घरातून निघालो, बोललो आता जाऊया कुठेतरी, गेलंच पाहिजे. आलो मग शेवटी कोंडेश्वरला व्हिजिट करून आलो, मजा आली जरा. एवढ्या दिवसानंतर मला असं वाटतं मी दहा दहा नाही सॉरी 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 जास्त झाले, दहा जास्त झाले. कोरोनाच्या आधी म्हणजे दोन हजार एकोणीस तर दोन हजार अठरा ते दोन हजार सतराच्या टायमाला आम्ही बहुतेक गेलो असेल, मित्र मित्र गेलो होतो आम्ही. तेव्हा पण एक किस्सा झालेला कोंडेश्वरला की आम्ही चौघा जणांनी, आम्ही चौघा मित्रांनी कॉलेजला कल्टी मारून घरी सांगितलं कॉलेजला चाललो आहे, आणि कॉलेजला न जाता आम्ही कोंडेश्वरला गेलो होतो. ती पण होती दिनेशकडे, आम्ही आणि आमच्या चौघांमध्ये फक्त दिनेशकडे बाईक होती, आणि त्या बाईकवरती एका बाईकवरती आम्ही चौघं जण गेलो होतो कोंडेश्वरला. तेव्हाची ती मजा वेगळी होती. आता काय, आता कॉलेज संपलं, आता घरी सांगितलं जरी की बाबा मी कॉलेजला कल्टी मारून गेलो होतो, तरी घरचे लोक आता काय बोलणार नाही आपल्याला, कारण घरी माहिती होतं ऑलरेडी की हे कॉलेजला प्रॉपर कॉलेजला जात नाही, हे कॉलेजला कल्टी मारून जातात. फक्त एवढं होतं की कोणी पकडलं नव्हतं आजपर्यंत, बस एवढंच. तेव्हा आम्ही कोंडेश्वरला गेलो होतो, तेव्हा मला आठवतंय आम्ही तिथे मिसळपाव वगैरे बनवून नेला होता. आणि आज आलो एवढ्या दिवसानंतर, ते पण अचानकमध्ये भयानक, तर मला त्या दिवसाची आठवण आली की बाबा आम्ही चौघांनी कल्टी मारून मस्त कोंडेश्वरला गेलेलो आणि ट्रॅकिंग केलेली आम्ही तेव्हा. पावसाळ्याचाच टाईम होता तेव्हा पण. आणि जे चार मित्र आता व्हिडिओ बघतील ना माझे, त्यांना आठवेल की आम्ही त्या टायमाला काय केलं होतं.
पण आमच्या टायमाला म्हणजे आम्ही जेव्हा कॉलेजला जायचो ना तेव्हा आमची लाईफ जरा वेगळी होती, कारण आमच्याकडे गाडी वगैरे काही नव्हती. आत्ता बघायला गेलं ना कॉलेजला जेवढी पोरं येतात ना नव्वद टक्के पोरांकडे गाड्या आहेत. तेव्हा आमच्याकडे कोणाकडे गाडी पण बघायला भेटत नव्हती. आम्ही फक्त एकच काम करायचो, गाडी एकाकडे होती ना ती गाडी घ्यायची आणि चौघंजणं पेट्रोल टाकायचो कॉन्ट्री काढून, आणि चौघंजणं एका गाडीवरती तेव्हा राईड करायचो. आणि तेव्हा त्याच्यानंतर म्हणजे हां ती डिस्कवर एक होती जुनीवाली डिस्कवर, त्याच्यावरती चौघंजणं कम्फर्टेबल बसायचे, पण तेव्हा मजा पण करायचो आम्ही. मंडळी आमचे लहानपणाचे किस्से भरपूर आहेत. आपण कधीतरी नक्की जेव्हा ते आमचे जे चार मित्र आहेत ना व्हिडिओ बघत असतील, कधीतरी या टाईम काढून तुम्ही पण राईडला, फक्त घरामध्ये बसून नका राहू. जेव्हा जेव्हा बोलतो की राईडला जाऊ तेव्हा बोलतात नको रे घरचे पाठवत नाही. जेव्हा कॉलेजला कल्टी मारत होते तेव्हा बरोबर येत होते गाडीवरती, आणि आता गाडी आहे प्रत्येकाकडे स्वतःची पर्सनल गाडी आहे. आणि जेव्हा सांगतो ना आपण राईडला जाऊया तर काय बोलतात घरचे पाठवत नाही, कामाला जायचंय, हे यांचे बहाणे असतात. आता कधीतरी या राईडला कोंडेश्वरला आल्यानंतर जुन्या आठवणी, भरपूर जुन्या आठवणी ताज्या झाल्या. तेव्हा पण आम्ही भरपूर मजा करायचो. मंडळी तुम्हाला सांगतो, जेव्हा मित्र सोबत असतात ना खरी मजा तेव्हाच असते, कारण फॅमिलीसोबत जेव्हा तुम्ही जाता ना तेव्हा तुम्ही तेवढी मजा नाही करत, पण जेव्हा मित्र असतो ना, मित्र एक मित्र, तेव्हा भरपूर मजा करायला भेटते आणि भरपूर मजा करतो आपण तेव्हा. मित्रांनो आपण हा व्हिडिओ इथे स्टॉप करूया, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. जर तुम्हाला असं वाटलं असेल की माझ्या बोलण्यामध्ये काय चुकलं असेल तर तुम्ही मला सजेस्ट करा. जर मला भरपूर अशा कमेंट येतात, पर्सनली पण येतात, तुम्ही मला पर्सनली सांगू शकता की नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी काय चेंजेस करायला पाहिजे. तर मंडळी आता आपण निघूया घरी, हा व्हिडिओ इथे स्टॉप करूया, भेटूया नेक्स्ट नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत मित्रांनो जय शिवराय, जय महाराष्ट्र. तुम्ही व्हिडिओचा आनंद घ्या, मी तोपर्यंत राईडचा आनंद घेतो.